शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. Popatlal traders घेऊन आलेला आहे सिम्प्लेक्स कंपनीची आणि falcon कंपनीच्या बुडं छाटायची आणि बाग छाटायची कैची. हे बाई, तुम्ही सिम्प्लेक्स कंपनीची कैची पाहू शकता, बाग छाटायची आहे. चला, मी तुम्हाला खोलून दाखवतो. हे बघा, अशी रेड कलरची. रेड कलरची तिला मोठी ग्रीप बनवण्यासाठी सुंदरशी कैची आहे. एवढी साईज तुम्ही कापू शकता. हिचे पातं लागलं तुम्हाला पाते पण भेटेल. चला, मी दुसरी दाखवतो. हिचा भाव तुम्हाला 250 रुपये भेटतो. त्यानंतर falcon ची आहे. ऑरेंज कलरची मोठी, तिथं तुम्हाला बेल्ट पण येतो. एवढी साईजपर्यंत तुम्ही आरामशीर कापू शकता. याचं पण तुम्हाला पातं भेटेल वाटलंच. ब्रँड कंपनी falcon म्हणजे. हिचा भाव तुम्हाला 300 रुपये पण भेटतो. त्यानंतर 2X गिअरची पण कैची भेटेल मोठी. खोलून दाखवतो मी तुम्हाला. 2X गिअरची आहे. तुम्ही एवढं जाड बूट कापू शकता आरामशीर. याचा भाव तुम्हाला 1350 रुपये भेटतो. ब्रँड falcon कंपनीची 2X gear. ही बाग छाट्याकरता चालते. किती मोठे किती मोठे बुडं असू दे, कापू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पत्ता Popatlal traders, market gate समोर भेटेल. धन्यवाद.